V I S चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
त्यांच्यावरची शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यांच्यावरचे उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती आता या ठिकाणी त्यांची निगराणीखाली त्यांना ठेवलेलं आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की या बाबतीत त्यांचं शस्त्रक्रिया तर पूर्ण झालेली आहे, परंतु काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे थोडीशी. अजूनही डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत, डॉक्टरांचे प्रयत्न सुरू आहेत. आपण एवढीच अपेक्षा करूया की निश्चितपणे ह्यातनं ते लवकर बरं होतील आणि उपचाराला चांगला प्रतिसाद देतील, अशीच या ठिकाणी आपण परमेश्वराजवळ प्रार्थना करूया.
महेश गायकवाडांची परिस्थिती क्रिटिकल आहे असं म्हटलं जातंय, नक्की काय प्रकार आहे, काय खरंच क्रिटिकल परिस्थिती आहे?
त्यांच्याशी मला बोलता आलं नाही, मी त्यांना फक्त पाहिलं आणि डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्ही नुसतं बघा, तिथं जास्त वेळ थांबू नका. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी केवळ त्यांना पाहिलं, तिथं डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर म्हटले आमचे सगळे उपचार सुरू आहेत, एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं आणि आम्ही त्यांना नियंत्रणाखाली पूर्ण आमची टीम त्यांच्यावर लक्ष देते आहे. सर्व उपचार अतिशय चांगले उपचार आमचे सुरू आहेत, एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं.
तर कायदेशीर कारवाईबाबत सरकारची भूमिका काय असणार आहे? कारण एकीकडे गणपत
या बाबतीत या बाबतीत मला काही कल्पना नाही, मी कुठल्याही कोणाशी या बाबतीत बोललेलो नाही. कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करतील. कुठल्याही पोलिसांच्या कारवाईमध्ये कधीही सरकार किंवा सरकारचा कुठलाही मंत्री हस्तक्षेप करत नाही.
छगन भुजबळांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की नाभिक समाजाने
अरे आपण आपण आता दवाखान्यात आहे ना, दवाखान्यात रुग्णाला बघायला आलोय आम्ही.
त्यांनी एक वक्तव्य केलं, त्यांनी
तिथं कुठं तुम्हाला काय प्रश्न विचारायचे तर मुंबईला या.
Sir sir C C T V footages sir sir C C T V Shambhuraj Desai Shambhuraj Desai sir, Uddhav Thackeray Uddhav ठाकरेंनी आज महत्वाचा प्रश्न उपस्थित केला की सीसीटीव्ही फुटेज कसे लीक झाले ह्याच्यामधले, म्हणजे पोलीस
काय
पोलीस
स्टेशनचे.
मला उद्धव ठाकरे साहेब काय बोलले, आता मी सकाळपासून प्रवासात आहे, मी माझ्या मतदारसंघात होतो, निघालो ते थेट इथं दवाखान्यामध्ये आलो, त्यामुळं मला याची कल्पना नाही. ते काय बोलले त्याची मी माहिती घेतो आणि मग बोलतो आपल्याला.
आदित्य ठाकरे तर गुंडागिरी सुरू आहे संपूर्ण राज्यात.
चला, आज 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 त्याला या बघा, या बाबतीत मी तुम्हाला गायकवाडांची तब्येत कशी आहे, महेश महेश गायकवाडांची तब्येत कशी आहे हे मी तुम्हाला सांगितलं. डॉक्टर काय उपचार करतायत ते सांगितलं. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही केवळ त्यांना बघा, तिथं बोलायचा प्रयत्न करू नका किंवा जवळ तुम्ही जास्त थांबू नका. डॉक्टर सगळी प्रिकॉशन घेतायत, काळजी घ्या.
राहुल राहुल पाटील व्यवस्थित का?
ऐका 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 ऐक अरे ऐका, यामुळं मी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना पाहिलं. या ठिकाणी दुसरा एक खाली लहान मुलांचे हृदयाला जी छिद्र असतात त्याचं डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज हे शिबिर झालं. एकूण सहाशे लहान मुलांची अशी शस्त्रक्रिया करण्याचा आज या ठिकाणी आपण संकल्प केला आणि त्यातले दीडशे आज करतोय आपण. आज आजपासून सुरू करतोय, सुरुवात करतोय त्याला. एवढं चांगला वाढदिवसा दिवशी डामडौल न करता, काय मोठं बाकीचे काही कार्यक्रम न करता रुग्णांसाठी काम करा, हे जसं एकनाथ शिंदे, माननीय एकनाथ शिंदे साहेब आम्हाला सांगतात, तेच माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेलं आहे. लहान मुलांना आरोग्याच्या दृष्टीनं आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगली सुविधा उपलब्ध झालेली आहे. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.